देशमुख हत्या प्रकरणातील एस आय टी कोठडी संपल्यानं वाल्मिक कराडला काल व्ही सीद्वारे बीड न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. मात्र गेल्या सात दिवसात विशेष असा कुठलाही तपास झाला नसल्याचं स्पष्ट होत आहे. मकोका कायद्यानुसार केवळ एक जबाब नोंदवण्यात आलाय. तर सरपंच देशमुखांचं अपहरण केल्यानंतर विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि कराडमध्ये नेमकं काय बोलणं झालं याचीही स्पष्टता नाही. तर वाल्मिकला पत्रकारांनी दोन प्रश्न विचारले, यानंतर नेमकं काय घडलं तेही पाहूया.
चला एक मिनिट. थांब रे बाबा, थांब रे बाबा, थांब.
अण्णा राम राम.
हे पडलं रे कोण?
दोन दिवसांपासून बीडमध्ये नेमकं काय घडतंय यावर अनेक प्रश्न समाज माध्यमांवरून उपस्थित केले जात आहेत. काल वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्याला न्यायालयाकडे घेऊन जात असताना काल त्याचा चेहरा खूप काही सांगत होता. चेहऱ्यावर एक प्रकारची चमक जरी दिसत असली तरी मात्र तो निराश असल्याचंही जाणवत होतं. अंगावर नवे कपडे, खिशाला पेन, शर्टचे छातीवरचे बटन उघडे, हातावरच्या भाया दुमडलेल्या आणि बरंच काही. तर चालण्यातला रुबाबही तोच होता. तर दुसरीकडे कराडने मागणी केलेली सीपॅप मशीन देखील त्याला कारागृहात वापरता येणार आहे. असं असतानाही रात्री अचानक त्याला पोटदुखी होऊ लागल्यानं बीड जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं असून सध्या त्याच्यावर जिल्हा रुग्णालयातच उपचार सुरू आहे. एकूणच काय तर न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर वाल्मिक कराडची पहिली रात्र ही बीडच्या जिल्हा रुग्णालयातच गेली आहे. या प्रकरणाच्या बाबतीत तुमची काही प्रतिक्रिया असेल तर कमेंटमधून नक्की कळवा.
चला एक मिनिट. थांब रे बाबा, थांब रे बाबा, थांब.
अण्णा राम राम.
हे पडलं रे कोणाचं तरी.
बाहेर वाला हटरे, बाहेर काढ ना अमोल ती. ये मोबाईल पाठी घे, पडले पडेल हा मोबाईल ते.
याच ठिकाणी याच ठिकाणी त्यांना आता अ, ठेवण्यात येणार आहे. या कराडचा जो मुक्काम आहे हा म्हणजे आता याच कारागृहात असणार आहे. साधारण चौदा दिवसाचा मुक्काम असेल.
नाही जाणार, नाही जाणार. तुम्ही ना म्हटलं की नाही जाणार.
तुम्ही सरका फक्त सर बाजूला मधून.
फक्त समोरून शॉट घेऊ द्या.
तुम्ही हा.
तुम्ही साईडला झाले.